नमस्कार. बाळंतिणीसाठी अंड्याची मिरवणी करायची आपल्याला. अंडं फोडून मिरवणी करतात ते. बाळंतिणीसाठी हलका आहार घेतला जातो एक महिनाभर तरी. तर त्यासाठी आता आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. इथे एक लसणीचा कांदा घेतला, एक चमचा तेल घालून चांगलं लसूण परतून घ्यायचं आपण असा. लसूण परतून झाला एक ते दोन ते तीन मिनटामध्ये की मग ह्यामध्ये आपण खोबरं घालायचे. अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे मी यामध्ये. आणि मिरी आहे ना ती आमची गावाला, तुम्ही जर होम टूर माझे बघितले असेल व्हिडिओ तर तिथून म्हणजे गावची मिरी आणलेली, त्याची मी मिरी पावडर करून ठेवलेली आहे, तर ती मिरी वापरणार आहे मी यामध्ये. आणि खोबरं भाजून झालेलं आहे, कोथिंबीर, लसूण घेतलेली आहे आणि मिरी पावडर, हे बघा ही मिरी पावडर घेतलेली आहे, तर ही आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायची आहे. आणि हा मसाला वाटून घ्यायचा आहे आपल्याला. आणि नंतर मग तयार मसाला आपण वापरून अंड्याची मिरवणी करणार आहे. तीन अंड्याचा करणार आहे मी यामध्ये. इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. इथे मसाला बघू शकता, मस्त असा मसाला वाटून झालेला आहे. तर इथे मसाला मी एक दोन चमचे मोठे चमचे घातलेला आहे आणि तेलामध्ये चांगला मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि बाळंतिणीसाठी मिरी पावडर जास्त करून म्हणजे वापरली जाते आणि हिरवी मिरची वापरली जाते, तिखट मसाला वापरला जात नाही. आणि हळद घालायचे पाव चमच्यापेक्षा कमी, एकदम थोडीशी अशी, म्हणजे फक्त रंग येण्यासाठी. मुगाची डाळ पातळ अशी, आणि पातळच असं सर्व दिलं जातं. थोडंसं मीठ घालायचे, जास्त आपण जसं मीठ घालतो तसं नाही घालायचं, थोडंसं चवीसाठी प थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि मुगाची डाळ केली जाते, हलकं म्हणजे हार, मेथीची भाजी, शेंगदाण्याचं कूट नाही वापरायचं, फक फक्त हे घालायचं, खोबरं वापरलं जातं जेवणामध्ये. आणि पातळ असं सर्व जेवण करायचं असतं. आणि इथे मसाला चांगला परतून झाला आहे. तर ह्यामध्ये मी एक दोन ग्लास मी गरम पाणी केलेलं आहे, तर ते घालायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय, पातळच करणार आहे, जास्त घट्ट नाही करायचं आहे. भाकरी किंवा चपाती कुस्करून ह्यामध्ये अशी खाऊ शकतो या पद्धतीने. तर मस्त अशी पा पाण्याला उकळी आलेली आहे ह्याला रश्श्याला चांगली. आणि आता ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली मी वरून. आणि उकळी आल्यानंतर आपल्याला अंडी फोडून घालायचे आहेत, त्याशिवाय घालायची नाहीत, नाहीतर मग अंडा आहे ना ते मग व्यवस्थित असं बसलं जाणार नाही, सेट नाही होणार. आणि ह्यामध्ये अंडं इथं आता आपण फोडून घालायचे, म्हणजे थोड्या मिनटाच्या अंतराने, सेकंदाच्या अंतराने आपण अंडी फोडून घालायचे. सर्व एकदम अशी घातली ना तर मग ते एकत्र येतील आणि मग ते चे हे होईल. आता बघू बघू शकताय मी एक अंडं ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. एक दोन ते तीन मिनटं थांबायचं आहे आणि नंतर दुसरं अंडं फोडून घालायचं आहे यामध्ये. अशाच प्रकारे मी तिसरं पण अंडं ह्याच्यामध्ये फोडून घातले. थोडं थोडं अंतर ठेवून आपल्याला अंडं फोडायचं हे.
आणि अशा प्रकारे आणि हलवायचं नाही आपल्याला. हे अंड्याचा रस्सा आहे ना, आता मिरवणी केलेली आहे ते मिक्स म्हणजे हलवायचं नाही आता, फक्त असंच ठेवून द्यायचं एक पाच ते दहा मिनटं. त्याच्यानंतर मग आपण हे मिक्स करायचे, म्हणजे हलवून घ्यायचे. बघू शकता एक दहा मिनटानंतर मस्त असं सेट झालेलं आहे अंडं असं, म्हणजे तिन्ही अंडं एकत्र असे झालेले झाले नाहीत, मस्त असे हे झालेले आहे अंड्याचं मिरवणी. तुम्हाला दाखवते आता अंडं शिजले की नाही ते. आणि मस्त असं हे अंड्याचं मिरवणी आपलं तयार झालेलं आहे. एक दोन ते तीन मिनटं ठेवून देऊया. बघू शकता आणि इथे बघू शकताय मस्त असा अंड्याचं मिरवणी तयार झालेलं आहे. आणि इथे शिजलेलं पण आहे अंडं, बघू शकताय. मी इथे तुम्हाला थोडंसं फोडून दाखवते. हे बघा मस्त असं झालेलं आहे आपलं तयार अंड्याचं मिरवणी. बाळंतिणीसाठी खास करून हे अंड्याचं मिरवणी बनवलं जातं. मेथीची भाजी, बोंबलाचा रस्सा पण बनवला जातो, चिकन मटन पण असंच मि मिरवणीमध्ये बनवलं जातं. कांदा वगैरे वापरत नाही ह्याला मी बाळंतिणीसाठी. तर हे मस्त असं अंड्याचं मिरवणी आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.